श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात जोरदार स्वागत. श्रोते, जसे की माहीत आहे आपल्याला की आता 2024 हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे 2025 या नवीन वर्षाची. आणि श्रोते हो, नवीन वर्ष म्हटले की आपल्यासमोर सर्वात आधी येते ते म्हणजे calendar. तर श्रोते हो, माझ्या हातात आनंदी वास्तू ही दिनदर्शिका आलेली असून त्यामधील जुलै महिन्याचीच माहिती मी तुम्हाला आजच्या या खास व्हिडिओत सांगणार आहे. मागील 6 महिन्यांची माहिती सेपरेट व्हिडिओमध्ये मी सांगितली आहे. आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला फक्त जुलै या 7व्या महिन्याची माहिती सविस्तररित्या सांगणार आहे. तर सुरुवात करूया 1 जुलैला. 1 जुलैचा जो प्रारंभ आहे तो होत आहे मंगळवारच्या दिवशी आणि या दिवशी आहे महाराष्ट्र कृषी दिन. श्रोते, या दिवशी महाराष्ट्र कृषी दिन मंगळवारच्या दिवशी आलेला असून 3 तारखेला आपण पाहू शकता दुर्गाष्टमी आहे. त्यानंतर 5 तारखेला विठ्ठल नवरात्र आरंभ होत आहे शनिवारच्या दिवशी. 6 जुलैला आहे देवशयनी आषाढी एकादशी. हो श्रोते, देवशयनी आषाढी एकादशी जी आहे ती रविवारच्या दिवशी आलेली असून या दिवशी महाराष्ट्रातला सर्वात मोठा उत्सव पंढरपूर यात्रा जी आहे ती येथे साजरी केली जाते. रविवारच्या दिवशी 2025मध्ये यंदा आलेली आहे. 7 तारखेला वामन पूजन असून 8 जुलैला मंगळवारच्या दिवशी भौम प्रदोष असणार आहे. 9 जुलैला साईबाबा उत्सव प्रारंभ होत आहे शिर्डी येथे. तसेच महाराष्ट्रीयन बेंदूर देखील 9 जुलैला बुधवारच्या दिवशी असणार आहे. 10 जुलैला गुरुपौर्णिमा व्यास पूजा असणार आहे. पौर्णिमेची समाप्ती देखील 10 तारखेला होत आहे गुरुवारच्या दिवशी. त्यानंतर 11 तारखेला साईबाबा उत्सवास समाप्ती होत आहे शिर्डीला शुक्रवारच्या दिवशी. बाजीप्रभू देशपांडे यांची पुण्यतिथी देखील शुक्रवारच्याच दिवशी असणार आहे. 13 तारखेला आपण पाहू शकताय वीर शिवा काशीद यांची पुण्यतिथी आहे रविवारच्या दिवशी. 14 जुलैला सोमवारच्या दिवशी संकष्ट चतुर्थी आलेली असून जो चंद्रोदय आहे तो आपण पाहू शकताय. आपण कोणत्या भागात राहता त्यानुसार आपल्याला चंद्रोदय पाहायची आवश्यकता आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय 17 तारखेला कालाष्टमी करी दिन असणार आहे गुरुवारच्या दिवशी. 18 तारखेला 18 जुलैला अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन असणार आहे शुक्रवारच्या दिवशी. त्यानंतर 21 तारखेला जुलै महिन्यातील दुसरी एकादशी आलेली आहे. सोमवारच्या दिवशी ही एकादशी आलेली आहे कामिका एकादशी. पहिली जी एकादशी या महिन्यातली होती ती म्हणजे आषाढी एकादशी, देवशयनी आषाढी एकादशी, ती रविवारी आलेली आहे. दुसरी एकादशी कामिका एकादशी 21 तारखेला सोमवारी आलेली आहे. संत नामदेव महाराजांचा संजीवनी समाधी सोहळा दिन जो असणार आहे तो 22 तारखेला मंगळवारच्या दिवशी आलेला आहे. तसेच या दिवशी 23 तारखेला लोकमान्य टिळक यांची जयंती आहे. तसेच संत सावतामाळी पुण्यतिथी देखील 23 जुलैला बुधवारच्या दिवशी साजरी केली जाईल. जुलै महिन्यातील जी अमावस्या आहे आषाढ अमावस्या ही 23 तारखेलाच चालू होत असून 24 तारखेला गुरुवारच्या दिवशी तिची समाप्ती होणार आहे रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी. या दिवशी आपण पाहू शकताय गुरुपुष्यामृत योग आहे सायंकाळी 4:30 ते दुसऱ्या दिवशी 6:15 वाजेपर्यंत. गुरुपुष्यामृत योगाबद्दलची थोडीशी माहिती इथे देण्यात आलेली आहे, याबाबत खुलासा करण्यात आलेला आहे. 24 जुलै 2025 गुरुपुष्य योगाच्या दिवशी अशुभ दिवस येत असल्यास फक्त गुरुपुष्य योगावर चालणारी कार्य वगळता इतर कार्यासाठी तो दिवस अशुभ मानावा, कारण दिवस शुभ किंवा अशुभ ठरवण्यासाठीचे नियम गुरुपुष्य योगापेक्षा भिन्न आहेत आणि ते दोन्ही एकाच दिवशी येऊ शकतात. तर गुरुपुष्यामृत जो योग आहे त्याविषयीची माहिती थोडक्यात सांगण्यात आलेली आहे. आणि ही अमावस्या 24 तारखेला संपल्यानंतर 25 जुलैला होत आहे सुरू श्रावण महिना. हो श्रोते हो, श्रावण महिना म्हटलं की महादेवाच्या भक्तीचा महिना. आपण महादेवांच्या वेगवेगळ्या मंदिरांमध्ये जाऊन बेलपत्र महादेवांना वाहता. तर यंदा 2025मध्ये जुलैला 25 तारखेला शुक्रवारच्या दिवशी श्रावण महिना चालू होत असून 26 तारखेला अश्वत्थ मारुती पूजन होणार आहे शनिवारच्या दिवशी. त्यानंतर 28 तारखेला श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आलेला आहे आणि याची जी शिवामूठ असणार आहे ती तांदूळ असणार आहे. त्यानंतर श्रावण महिना म्हटलं की सर्व सणवारांची रेलचेल असते. श्रावण महिन्यातील पहिलाच मोठा सण म्हणजे नागपंचमी 29 जुलैला मंगळवारच्या दिवशी आलेले असून मंगळागौरी पूजन देखील या दिवशी होणार आहे. त्यानंतर 30 तारखेला कल्की जयंती असणार आहे बुधवारच्या दिवशी आणि 31 तारखेला आपण पाहू शकता गोस्वामी तुलसीदास यांची जयंती असणार आहे गुरुवारच्या दिवशी. तर अशा प्रकारे हा जुलै महिना आपल्यासाठी अतिशय खास असणार आहे. श्रावण महिना देखील थोडासा उशिरा चालू होणार आहे, पण 28 तारखेचा जो सोमवार असणार आहे पहिला श्रावणी सोमवार तो या जुलै महिन्यातच येत आहे. तर भेटूया लवकरच पुढील श्रावण महिन्याची माहिती घेऊन, ऑगस्ट 2025चा खास व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.